या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे.
या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे. या विश्वाची आम्ही लेकरे.
तुझ्यासारखे नेत्र सर्वत्र दे, नजरेतुनी एक नक्षत्र दे.
तुझ्यासारखे नेत्र सर्वत्र दे, नजरेतुनी एक नक्षत्र दे.
घन दे, जळ दे, सृजनाचा स्वर दे, प्रेमाचा वर दे, शतकांचे घर दे, दे सकलांना सकलांचा ध्यास रे. या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे. या विश्वाची आम्ही लेकरे.